नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतायचा आजचा एपिसोड. तर सीमा आता ऑफिसमधून आली आहे. आई, स्वीटी सगळे तिच्याकडे बघून हाका मारतायत, सीमा सीमा यांना जरा सांग की तू जरा बिल भरलेस म्हणून, भरलंस ना बिल असं आई विचारतात सीमाला. तर सीमा लगेच कशी रिॲक्ट करते, काय असं म्हणत. तर आई सीमा म्हणत तिच्याजवळ जातात आणि मग विचारतात तू बिल का नाही भरलंस? तर आई ऑफिसमध्ये माझी महत्त्वाची मीटिंग सुरू होती, आता माझी मीटिंग करू की असली बिलं बिलं भरत बसू? तर स्वीटी ओरडून म्हणते, सीमा वहिनी आप आई पर मत चिल्लाई असं म्हणत ओरडायला जाते बरं का बोलायला. आणि तुम्हाला बिल भरायला शक्य नव्हतं तर तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी फोन करून सांगायचं ना असं आहे म्हटल्यानंतर सीमा म्हणते आता कुणाला फोन करण्यासाठी मी माझी महत्त्वाची मीटिंग सोडून येऊ का असं सीमा लगेच विचारते बरं का. तर आई इथे विचारतात का टॉयलेट ब्रेक नव्हता तेव्हा फोन करून सांगितलं असतंस ना तर दुसऱ्या कुणाला तरी पाठवलं असतं, स्वतः गेले असते मी बिल भरायला असं म्हणत ना आई सुद्धा आता चिडल्यात बरं का सीमावर. सीमा म्हणते हो आई पण तेव्हा मला ना नाही सुचलं हे करायचं असं आता सांगितलंय बरं का या सीमाने. स्वीटी म्हणते that is so irresponsible सीमा वहिनी, अहो अहो तुमच्या बेजबाबदारपणामुळे इथे काय होऊन बसलं माहितीये का तुम्हाला असं स्वीटी विचारते सीमाला. आणि मग सीमा ओरडते आणि म्हणते बास स्वीटी माझ्याशी नीट बोलायचं, हल्ली तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस हा असं म्हणते बरं का सीमा स्वीटीला. आणि मग प्रेक्षकांनो सीमा पुढे काय म्हणते, अगं निदान मी कमवते तरी, माझं तुझ्यासारखं नाहीये, माझ्या नवऱ्याने आणि सासूने सुरू केलेल्या बिझनेसमध्ये लुडबुड करून पार्टनर नाही झालेली मी असं बोलते बरं का इकडे सीमा. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो स्वीटीनं तिच्याकडे बघतच राहिले तिचं असं म्हणणं ऐकल्यानंतर. तर आईनं तिला ओरडतात डायरेक्ट सीमा असं म्हणून आणि म्हणतात स्वीटी लुडबुड करून पार्टनर झालेली नाही. आता सीमाचं तोंड बघा कसं झालंय लगेच. आणि आई पुढे म्हणतात ती अतिशय जबाबदारीनं कामं करते. आणि पुढे काय बोलतात बघा प्रेक्षकांनो आई आता, तुझ्या या वागण्यामुळे आज आमच्या सगळ्यांची किती गैरसोय झाली आहे तुझ्या लक्षातच येत नाहीये, कळतच नाहीये का तुला असं ओरडतायत बरं का सीमाला. सीमा म्हणते आई पण मी, तर प्रेक्षकांनो आई म्हणतात तुला जमत नसेल ना तर तू जबाबदारी घेऊच नको सीमा, नकोच घेऊ सीमा यापुढे जबाबदारी, तू यापुढे सारी काही बिल बिलं वगैरे भरायची आहेत ना ती सगळी कामं ना सगळं स्वीटी करत जाईल असं आता आईनी सांगितलंय. नकोच तुझं ते जबाबदारी घेणं, मग तुझ्या चुका करणं, स्वतः चुकली असताना सुद्धा आमच्यावरतीच रागावणं. अगं केवढी मोठी ऑर्डर आली आहे माहितीये का तुला सीमा, आणि हे इकडे मीटर काढून न्यायला आलेत, अशा वेळेला तुझं ते मीटरचं रडगाणं अजिबात गाऊ नकोस तू माझ्यासमोर. आता आई आज चिडल्यात बरं का. प्रेक्षकांनो आईचं हे आजचं वागणं बरं वाटलं. तर प्रेक्षकांनो इकडे सीमा लगेच आई सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी. तर आगे लगेच अगं तुझे हे सॉरी आधी यायला नको होतं का, ते सॉरी ना तुझं सगळ्यात शेवटी येतं असं आता आई सीमाला परत बोलतायत बरं का इकडे. आणि म्हणतात सीमा तुझ्या एकटीची कामं महत्वाची नाही आहेत, आमची कामं सुद्धा महत्वाची आहेत, खूप मोठी ऑर्डर मिळाली आम्हाला, त्या बायका बघ जरा जाऊन बिचाऱ्या कशा कामं करतायत तिकडे. आईंचा पाराच चढलाय बरं का. सीमा पुढे म्हणते परत सॉरी आई मी उगाच अडकले ही म्हणजे भडकले, ही स्वीटी मला बेजबाबदार बोलली ना म्हणून मला जरा राग आला असं सीमा सांगते बरं का. आणि प्रेक्षकांना आता आई तिला पुढे म्हणतात हो का मग सीमा वेळेवरती एखादी गोष्ट न कळवणं, दिलेलं काम वेळेवर पूर्ण न करणं, याला बेजबाबदारपणा नाही म्हणायचा तर मग काय म्हणायचं? याला बेजबाबदारपणाच म्हणतात असं आता आई चिडून बोलतायत बरं का इकडे सीमाशी. आणि सीमा लगेच म्हणते, आई आई खरंच सॉरी हो, ॲक्च्युली काय झालं ना, माझ्या बॉसने माझ्यावर नवीन कामाची जबाबदारी टाकली आहे आणि त्याचं ना माझ्याकडे सतत लक्ष असतं, जरा इकडचं तिकडं होऊ देत नाही तो. आणि सीमा पुढे जे काही बोलते ते बघून तुम्ही पण कसं रिॲक्ट कराल बघा. घरातल्या कामामुळे जर माझा परफॉर्मन्स बिघडला ना तर मला कामावरून काढून टाकतील हो, असं म्हणून सांगते बरं का सीमा इथे. आणि मग प्रेक्षकांनो, आजकाल सारखे मला धमक्या देत असतात कामावरून काढून टाकायच्या, असं आता सीमा सगळ्यांसमोर परत एकदा सांगते इकडे. आणि माहीत आई तुम्हाला वाटत असेल की मी आता सगळी ही नाटकं करते, पण जे आहे ना तेच सगळं मी सांगते इथे आणि ते खरं आहे असं म्हणते बरं का इकडे सीमा, आणि निघून जाते बरं का तिथनं. तर प्रेक्षकांनो आता पुढे काय घडणार, लाईट येणार की नाही ते कळेलच. तर इकडे आई आता त्यांच्याशी बोलायला गेले, अहो दादा प्लीज. तर ते म्हणतात, अहो तुम्हाला आता कळलं ना, तुमच्या सुनेनंच हे सगळं केलेलं आहे. तर आई म्हणतात, हो मला मान्य आहे, पण आम्ही ना उद्या नक्की बिल भरतो असं सगळं सांगतात इथे. प्लीज एक दिवस आम्हाला सूट द्या, आमचं मीटर काढून घेऊन जाऊ नका. तोपर्यंत आता प्रेक्षकांनो बाबा पण आले बरं का तिथे. आणि बाबा आईंशी बोलता म्हणजे आईंना विचारतात, काय गं शुभा काय झालं? तर आई म्हणतात, आहो ते, आणि जरा गप्प बसतात बरं का, म्हणजे सीमाचं नाव सांगत नाहीत आई इथे, म्हणजे हा त्यांचा मोठेपणा बघा कसा दाखवलाय. तर प्रेक्षकांनो सीमा इकडे येऊन ना सगळं आपले बॅग पर्स व्यवस्थित ठेवते आणि ती आता विचार करतेय की ही काल आलेली मुलगी ना मला शिकवतीये, आईंनी आज तिची बाजू घेऊन मला जाब विचारला आणि आता बरोबर आहे म्हणा, ती आईंच्या पुढे पुढेच करत असते ना सारखी सारखी, मग त्यामुळे आता आईंनी तिची बाजू घेत मलाच प्रश्न विचारलेत. हा सगळा सीमाचा इकडे विचार चालू आहे. तोपर्यंत सीमाला फोन आलेला आहे आणि तो फोन कुणाचा आहे आणि काय बोलणं होतंय ते कळेलच तुम्हाला, त्यामुळे तुम्ही बघतच राहा. आता दुर्गा देवींनी इकडे फोन लावलाय बरं का सीमाला. सीमाला त्या म्हणतात, बच्चा माझे दहा लाख रुपये परत कधी करतेस? अहो नारडा मॅडम मी तुमचंच काम करते ना. नाही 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 नाही, मला आत्ता माझे पैसे परत पाहिजेत. हे बघ, तू हे असं सहज पैसे परत दिलीस तर बरं आहे, नाहीतर. तर सीमाला नाहीतर म्हटल्यावर काय म्हणते सीमा, नाहीतर मी काय करू शकते हे तुला चांगलंच माहिती आहे. एव्हाना तुला तुझ्या ते लक्षात पण आलं असेल मी काय केलंय ते. असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते, नारडा मॅडम प्लीज मला एक संधी द्या चुका सी स्वतःला सिद्ध करायची, एक एकच संधी द्या. तर दुर्गादेवी म्हणतात, नाही बच्चा, मी हरलेल्या घोड्यावरती बेट लावत नाही, चल माझे पैसे परत कर नाहीतर तुझा जॉब. तर लगेच ना सीमा म्हणते, नारडा मॅडम प्लीज असं काही करू नका, मला माहिती आहे तुम्ही काहीही करू शकता, मी रिक्वेस्ट करते हो तुम्हाला, पण प्लीज मला शेवटची संधी द्या हो. आणि मग प्रेक्षकांना इकडे ना दुर्गादेवी हसतात बरं का जोरजोरात आणि म्हणतात, येस.
येस, तू ही अशी दयेची भीक मागतेस ना, ते वाव, खूप बरं वाटतं मला. नाही म्हणजे कसं आहे बच्चा, माझी अशी इच्छा होते ना की हे सगळं तुझ्या सासूला दाखवावं आणि तिची नांगी ठेचावी, तिला सांगावं बघ तुझ्या फॅमिलीचा तुला जो काही माज आहे ना माज, त्याच फॅमिलीमधली तुझी मा-, तुझी लोकं माझ्याकडे दयेची भीक मागतायत. तर सीमा म्हणते नाही नाही प्लीज नारडा मॅडम प्लीज, सा-, आईंना काही सांगू नका. तर दुर्गादेवी म्हणतात बच्चा बच्चा बच्चा, आज माझा मूड कसा एकदम चांगला आहे, चल चल मी तुला दिली एक संधी दिली, असं सांगतायत बरं का दुर्गादेवी. पण ही संधी आहे ती शेवटची संधी आहे, शेवटची संधी. हो हो चालेल चालेल, तुम्ही काळजी करू नका, मी मी सगळं काम नीट करेन, पण प्लीज पण प्लीज आईना काही सांगू नका. तर दुर्गादेवीकडे हसायला लागतात बरं का आणि म्हणतात सीमा बच्चा, अगं माझं कामच जर का होत असेल ना तर मी कशाला सांगायला जाऊ, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ही संधी तुझी शेवटची संधी आहे, यानंतर डायरेक्ट ॲक्शन असेल, समजलं? तर सीमा म्हणते हो हो मॅडम, मला माहिती आहे ही शेवटची संधी आहे, thank you thank you madam, असं म्हणत ना सीमा पुढे बोलायला जात असते. तोपर्यंत दुर्गादेवींनी इकडे फोनच कट करून टाकलाय बरं का. सीमा म्हणते मी तुम्हाला नाराज करणार नाही, पण ते ऐकायला फोन चालू कुठे आहे, फोन तर कधीचाच कट झालाय. तर प्रेक्षकांनो, सीमा अजून सुद्धा इथे आपल्या विचारात हरवलेली आहे. तोपर्यंत इकडे आत्याबाई आलेत. सीमा सीमा सीमा, अगं बाहेर बघ किती गोंधळ झालाय, अगं तू म्हणे लाईटचं बिल भरलंच नाही. तर सीमा म्हणते की हो, म्हणजे मुद्दामूनच नाही भरलं. तर आत्याबाई तिच्याकडे बघायला लागतात. तर सीमा म्हणते आत्या आता वेळ आली आहे, तुम्ही मला मदत करणार ना? तर आत्याबाई म्हणतात की हो करेन ना. आणि मग त्या तिला विचारतात की काय करायचंय? तर सीमा सांगते की मी जे सांगेन ते करावं लागेल तुम्हाला, कराल? तर आत्याबाई घाबरत म्हणतात हो अगं पण काय करायचंय काय? तर सीमा म्हणते उद्या स्वीटीची ऑर्डर पूर्ण होणार आहे ना, तर त्यात भाजी असेल ना? तर हां जेवणात भाजीच असते ना गं, तर त्या भाजीत ना दाण्याचा कूट घालायचा असं इकडे ना सांगते सीमा, कारण तिला आठवतंय, कारण त्यांनी सांगितलं असतं तर तुम्ही जो काही मेनू ठरवाल त्यात शेंगदाणा असता कामा नये, अशी स्ट्रिक्ट ऑर्डर सक्ती हे केलेली असते. काय प्रॉब्लेम आहे का? तर साहेबांच्या मुलीला शेंगदाण्याची ॲलर्जी आहे असं सांगितलेलं असतं. आणि मग प्रेक्षकांना आत्याबाईकडे हसत म्हणतात सीमा बरीच आहेस का तू, हे काम माझ्याकडून करून घेतेस, म्हणजे उद्या मी पकडले गेले तर तू नामाने राही राहायला मोकळी. तर आत-, सीमा म्हणते हे बघा तसं काही नाहीये, तुम्ही जर का तिथे गेलात ना तर तुमच्यावरती कोण संशय नाही घेणार. कसं आहे तुम्ही भोचकपणा करायला जाताच ना तिथे, तर म्हणजे नाही म्हणजे कसं आहे मी जर तिथे गेले तर स्वीटीला माझ्यावरती संशय येईल, तुमच्यावरती कुणीच संशय नाही घेणार. आणि हो तुम्हाला मुंबईमध्ये स्वतःचं घर घ्यायचंय ना, मग मोक्याच्या घरी तुमचं घर बघायला आपण सुरुवात करूया. आता लगेच आत्याबाई म्हणतात तिच्याकडे बघून काय सांगतेस, ठीक आहे ठीक आहे, म्हणजे कसं आमिष दाखवलंय बरं का या सीमाने आत्याबाईंना. आत्याबाई लगेच खुश झाल्यात आणि, आणि म्हणतात कधी करायचं हे सगळं? तर लगेच सीमा म्हणते जेव्हा तिथे कोणी नसेल त्या कोशिंबिरीमध्ये धाण्याचा कूट टाकून द्यायचा, म्हणजे आपल्याला हवं तसंच घडेल, असं इकडे ना सीमा सांगते. तर आत्याबाई लगेच तिच्याकडे मान डोलावतायत. तर आता बघूया पुढे काय घडणार आहे ते.
अवघड आहे बरं या सीमाचं आणि आत्याबाईंचं. तर इकडे बाबा नाही म्हणतात, ठीक आहे, तू आईला सांगतायत तुम्ही पंप हाऊसमध्ये जा, बायकांना मदत कर, मी बघतो असं म्हणून सांगितले. स्वीटी, शमिका आणि आईंना पाठवत असतात. आई म्हणत असतात अहो पण, तर बाबा म्हणतात मी बघतो म्हटले ना, जा तुम्ही असं म्हणून बाबांनी परत एकदा सांगितले बरं का इथे. तर बाबा म्हणतात हे बघा आमचं बिल भरायचं राहिलंय पण आम्ही उद्या नक्की भरतो. तर ठीक आहे, उद्या तुम्ही नक्की बिल भरा, आम्ही उद्या परत मीटर लावून देऊ. कसं आहे ना साहेब, मी जर का माझं काम वेळेवर नाही केलं ना तर माझे साहेब मला ओरडतील. तर मला सांगा कोण आहे तुमचे साहेब, असं इकडे बाबा विचारतात. तर इकडे सदापुरे साहेब असं आडनाव सांगितले बरं का. आणि सदापुरे म्हटलं अनंत सदापुरे, तर हो मी बोलतो त्यांच्याशी, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्यावर काही येणार नाही. तर अहो साहेब कशाला, नको उगाच, असं इकडे ना तो माणूस म्हणत असतो. तर बाबा म्हणतात काय आहे ना, एक मोठी ऑर्डर आहे हो जेवणाची, बाकी काही नाही. तर बाबा म्हणतात हे बघा तुम्ही बिल भरा, आम्ही लगेच मीटर लावून देऊ तुम्हाला. तर प्रेक्षकांना ना बाबा एक म्हणतात एक एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा असं म्हणत बाबांनीच आता फोन लावलाय बरं का प्रेक्षकांनो. हॅलो, अनंत सदापुरे का असं बाबा विचारतात. मी यशवंत बोलतोय, यशवंत किल्लेदार. आणि हसतात बरं का बाबा. तर प्रेक्षकांनो आता बाबांनी काय केलंय बघूया आपण. म्हणजे बाबांच्या फोनवरून लाईट येतात का नाही ते कळेल आपल्याला. तर इकडे ना आईकडे ना अ, कधी येणार आहेत लाईट असं म्हणत ना आई आल्यात पंप रूममध्ये आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो ना असं बोलणं चालू असेपर्यंत लाईट आलेतच. तर अरे वा, तर शमिका म्हणत असते मावशी थोडं जरा का आधी बोलली असतीस ना तर लाईट लवकर आले असते. तर आई म्हणतात देवच पावला म्हणायचा. तर स्वीटी म्हणते आई मुझे तो ऐसे लग रहा था की ये सारी जिम्मेदारी मैंने ली है ना, तर त्याच्यामुळे हे सगळं होतंय असं म्हणते बरं का. आणि मग प्रेक्षकांनो ना आई येथे स्वीटीला समजावतात, वेडाबाई आपण एवढं मोठं काम काढलंय तर काहीतरी प्रॉब्लेम येणारच, माझ्यामुळे असं झालं, माझ्यामुळे तसं झालं असं म्हणण्यात काही अर्थ आहे का, असं इकडे आई विचारतात बरं का स्वीटीला. आणि प्रेक्षकांनो इकडे चला तर आपल्याला विचार करायला सुद्धा वेळ नाहीये, भरपूर काम आवरायचंय, चला चला तो पिठाचा डबा घेऊन ये जा वगैरे असं म्हणत ना तो ते तिकडचा पितळेचा डबा घे, असं सगळं आता अजून मसाला वाटायचा आहे. तर आई एकदम म्हणतात त्या बायकांकडे बघून, मी काय म्हणते खूप मोठी ऑर्डर आहे आणि वेळ आता कमी आहे आपल्यापाशी, तुम्ही जरा थांबाल का उशिरापर्यंत आज, असं सगळ्या बायकांना प्रश्न विचारलाय बरं का. आणि आता त्या बायका उत्तर काय देतात बघूया. नम्रता मावशी म्हणतात तेवढ्यात अहो रिक्वेस्ट काय करताय, सरळ सांगा ना थांबा म्हणून, असं सगळं असं म्हणतात. तर सगळ्या बायका तयार मदत करायला उशिरापर्यंत थांबायला तयार झालेत. काय गं थांबूया ना, तर हो हो थांबू थांबू असं म्हणत बायका सगळ्या अ, सांगतात. तर नम्रता मावशी म्हणतात आम्हालाही समजतं, तुम्ही आम्हाला उगीच नाही थांबवणार. तर आई म्हणतात की आपल्याला आम्हाला खात्री आहे की आपण ही सगळी ऑर्डर जी काही आहे ना ती नक्कीच वेळेत पूर्ण करूया असं म्हणत त्या बायकांकडे आणि इकडे स्वीटी शमिकाकडे पण बघतात. खरं तर ऑर्डर वेळेत पूर्ण व्हावी आणि व्यवस्थित पार पूर्ण व्हावी अशी आपण प्रार्थना करूया. तर बाबा इकडे ना फेऱ्या मारतायत अंगणामध्ये आणि आता प्रेक्षकांनो आई आलेत बरं का तिकडनं.
आता आई आणि बाबा काय बोलतात, बाबा कसे समजावतात आईंना किंवा स्वीटीला, ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा. आई म्हणतात, अहो अहो मी काय म्हणते, आपण उद्या जाणार होतो ना त्या कुमुताईंकडे, ते नको जाऊया का, कॅन्सल करूया का? तर बाबा म्हणतात त्यांना वाईट वाटेल ग. तर आई म्हणतात ते बरोबर आहे, पण म्हणजे एवढी मोठी ऑर्डर आहे, स्वीटी एकटी आहे आणि हे लाईटचा घोळ झाला. तर बाबा म्हणतात लाईटचा प्रॉब्लेम झाला होता, आता तो सॉल्व्ह झालाय की नाही? तर आई म्हणतात बरोबर आहे, पण बिचारी पहिल्यांदाच एकटीने हे सगळं करते, आणखीन काही प्रॉब्लेम झाला तर? तर बाबा म्हणतात अगं स्वीटी ते सगळं हँडल करेल. हे बघ मला तरी वाटतं की जायचं कार्यक्रम कॅन्सल करू नये आणि आपण गेल्यानंतर इथे जर का प्रॉब्लेम होईल, आपण जर का जायचंच नाही, हे काय मला पटत नाही. तर आई म्हणतात अहो हो हो खरं मला टेन्शन आलंय. तर बाबा म्हणतात कसलं टेन्शन? तर आई म्हणतात बघितलं ना, म्हणजे घाबरल्यासारखी झाली ती स्वीटी मगाशी लाईट गेल्यामुळे. आणि बाबा परत म्हणतात अगं ती करेल सगळं व्यवस्थित आणि ती काही एकटी आहे का सांग, श्रमिक आहे ना तिच्यासोबत, स्वीटी तुझ्या त्या बायकांची गँग आहे तुझ्यासोबत, काही होत नाही, ती सगळं व्यवस्थित करेल. तोपर्यंत ना स्वीटी आली आहे. आणि मग बाबा म्हणतात स्वीटी हे बघ तिला ना तुझी काळजी वाटते. तर स्वीटी म्हणते की आई नाही, ॲक्च्युली त्यांना माझ्यामुळेच काळजी वाटतेय, नाही ते काय झालं अचानक लाईट गेले. आणि बाबा तिच्याकडे बघायला लागतात बरं का. स्वीटी म्हणते आणि तो माणूस आला होता ना मीटर काढून जायला, म्हणून मला जरा टेन्शन आलं होतं, असं स्वीटी प्रांजळपणे कबूल करते आणि म्हणते पण खरं सांगू का, आईंशी बोलल्यानंतर ना मला थोडी हिंमत आली, असं सांगते बरं का. तर आता आता ही घाबरली असं बाबा सांगतात तेवढ्यात. तर स्वीटी म्हणते आई तुम्ही अजिबात काळजी न करू नका, बिनधास्त होऊन धोंडूताईकडे जा, मी करेन व्यवस्थित सगळं. बाबा ते माणूस आले होते ना मीटर घेऊन जायला, त्यांचं काय झालं असं इकडे श- स्वीटी विचारते. तर बाबा म्हणतात तो माणूस आला होता ना, तर मी त्याला परत बोलवू का आणि मीटर घेऊन जा म्हणून सांगू का? तर आई आणि स्वीटी हसायला लागतात. तर अहो पण त्यांनी तुमचं बरं ऐकलं, आम्ही एकदा विनवण्या केल्या, आमचं नाही ऐकलं. तर बाबा म्हणतात अगं काही नाही गं, त्याचा बॉस आहे ना अनंत सदापुरे, त्याला मीच मदत केली होती, आता ती मदत मागितली, फिटम फाट झालं, असं म्हणत बाबा सांगतात तिकडे. आणि आई म्हणतात तो ओळखीचा निघाला म्हणून बरं, ओळखीचा नसता तर? तर बाबा म्हणतात ओळखीचा नसताना तरी मी बोललो असतो. हे बघ मी जर का समसा सहसा बोललो आणि समोरचा ऐकत नाही असं होत नाही ना. तर लगेच आई म्हणतात काय सांगता खरंच, हेच मला माहिती नव्हतं, असं इकडे ना हसतायत जरा मजा मजा चालू आहे इकडे. तर बाबा म्हणतात अगं आमच्या कंपनीत कुणाला पटवायचं असेल, कुणाला काही सांगायचं असेल ना, तर मलाच पाठवलं जायचं, असं लगेच बाबा म्हणतात. असो आपलं काम झालंय ना, हे बघ त्या सदाफुलेंनी एका अटीवर आपल्याला मदत केलेली आहे, एक ती म्हणजे एका आठवड्यात आपल्याला बिल भरायचं आहे. तर स्वीटी म्हणते बाबा माझी उद्याची ऑर्डर झाली की मग मी फ्रीच आहे, मी भरते ना बिल. तर स्वीटी म्हणते बघितलं ना स्वीटी, तर आपलं आपण जर का चांगलं काम केलं ना तर फिरून आपल्याजवळ येतं. तर thank you बाबा. तर बाबा म्हणतात thank you काय thank you, अगं हेड ऑफ the family म्हणून मला सगळ्यांची काळजी घ्यावी लागते. तर स्वीटी पण म्हणते, हो पण हेड ऑफ the family जसं सांगतील तसं आपल्याला ऐकावं लागेल. तर लगेच आई पण म्हणतात, हो गं बाई ऐकावंच लागेल. तर बाबा म्हणतात, तर या हेड ऑफ the फॅमिलीचं म्हणणं आहे की आता बरीच रात्र झालेली आहे, आता झोपा, असं म्हणत ना बाबा आईना स्वीटीला गुड नाईट म्हणतात आणि मग तिकडनं दोघी तिकडनं जातात आणि आई इकडे जातात. आता बघूया खरंच काय घडणार आहे ते नेमकं. तर प्रेक्षकांनो, सीमा विचारते त्या आत्याबाईंना, आत्या तुमच्या लक्षात आहे ना उद्या काय करायचंय ते? तर आत्याबाई म्हणतात, हो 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 सगळं लक्षात आहे माझ्या, तू काळजी करू नकोस, त्या स्वीटीला ना असा धडा शिकवायचा आहे ना मला. तर सीमा म्हणते, हो ना, सारखी सारखी आईंची चमचेगिरी करत असते. तर आत्याबाई म्हणतात, करू दे ना, उद्या कळेल हिच्या हातून किती मोठी चूक झाली ती, असं म्हणत ना स्वीटीला बोलतायत सगळे. आणि तोपर्यंत सीमाचं लक्ष कशाकडे तरी जातंय. मग सीमा काय करते, आपल्या पर्समध्ये ना दाण्याच्या कुटाचं पाकिट आणलेलं आहे बहुतेक तिने येताना, तर ती ते पाकिट घेऊन येते आणि आता आत्याबाईंच्या हातात ते पाकिट देते आणि म्हणते, हे सगळं हे तुमच्यासाठी, असं म्हणते. तर आत्याबाई बघतात ते दाण्याचं कूट आहे. तर लगेच आत्याबाई म्हणतात, दाण्याचं कूट? तर सीमा लगेच त्यांच्याकडे बघून हसते आणि म्हणते, लगेच तोपर्यंत आत्याबाई म्हणतात, ए त्या मुलीला त्रास होणार नाही ना गं? तर आत्या त्यांनी काय सांगितलं ऐकलं नाही का, तिला फक्त दाण्याच्या कुटाची ॲलर्जी आहे, बास एवढंच सांगितलंय. तर आत्याबाई विचारत असतात, जीव बीव जाणार नाही ना तिचा? तर आत-, लगेच सीमा म्हणते, गेला तर बरंच होईल. तर सीमाला लगेच आत्याबाई म्हणतात, नको नको नाही बाई, मी नाही हे काही करणार. तर लगेच सीमा म्हणते, नाही नाही आत्या, मी असं म्हणजे म्हणजे असं फक्त म्हटलं, कारण खरोखर का जर तिचा जीव गेला ना तर केवढा मोठा हंगामा होईल आणि हे चांगलंच आहे ना आपल्यासाठी. तर सीमा म्हणतात, अगं सीमाला आत्याबाई म्हणतात, अगं नगरसेवकाची मुलगी आहे ती, असं जर का घडलं तर शुभाला पोलीस पकडून येतील आणि त्यांच्या कंपनीला कायमचं टाळं पडेल, बंद पडेल ती. तर सीमा म्हणते, हो ना, त्यांची कंपनी कायमची बंद पडेल आणि हेच तर आपल्याला करायचंय. तर सीमा मनातल्या मनात म्हणते, हेच तर आपल्याला करायचंय, आता त्या नारडाबाई समोर बसून मला जे जे काही हवंय ते सगळं सगळं मी मागता येईल मला, आणि मग ते ह्या आत्याला पण काहीतरी द्यावं लागेल ना, पण नाहीतर सगळं खापर हिच्या डोक्यावर फोडून मी मात्र मोकळी होऊ शकते, असं सीमा काहीतरी विचार करते. तर आत्याबाई तिच्याकडे बघून म्हणतात, ए सीमा अगं कसला विचार करतेस? तर सीमा म्हणते, आत्या अहो मी ना हाच विचार करत होते की तुम्ही आता माझ्याबरोबर आहात ना, तर खरंच मला ना खूप बरं वाटतंय, असं लगेच म्हणते आणि लगेच thank you वगैरे म्हणते बरं का, गोड गोड बोलते. तर सीमा लगेच त्या असं म्हटल्यानंतर आत्याबाई त्या दाण्याच्या कुटाकडे बघत म्हणत असतात, शुभाची कंपनी बंद व्हायचं कुलूप ना माझ्या हातात आहे, असं म्हणत ना दोघी एकमेकींकडे बघून हसतायत खुनशी. तर प्रेक्षकांना आता खरंच हे डेंजर प्रकरण होणार आहे असं वाटतंय. बघूया खरंच आत्याबाई त्यांच्या प्रयत्नात तिकडे यशस्वी होतील का, नेमकं काय घडेल. डेंजर वाटतंय जरा, पण इंटरेस्टिंग सुद्धा आहे, काहीतरी नवीन ट्विस्ट येईलच. बघत राहूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रेक्षकांनो, स्वीटी इथे देवासमोर हात जोडून उभी आहे आणि देवाला प्रार्थना करते. ती म्हणते, देवा, म्हणजे मी बघितलंय की तुम्ही न हमेशा आईंच्या पाठीमागे उभे राहता, तर आता माझ्यावर नेहमी खूप मोठी जबाबदारी दिली आहे हो. आणि कसं आहे म्हणजे मला म्हणजे तुमच्या आशीर्वादाशिवाय मी ती जबाबदारी पूर्ण नाही करू शकत. तुम्ही उद्याच्या दिवस माझ्या पाठीशी उभा राहा, माझ्या हातून ना एकही चूक घडू देऊ नकोस, असं इकडे आई स्वीटी प्रार्थना करते आणि म्हणते माझ्यामुळे आईंचं नाव खराब होता कामा नये. मला जी जबाबदारी दिलेली आहे ती व्यवस्थित पार पडू देत. आईनी खूप मोठ्या खूप मोठ्या कष्टाने बोरथळ केटरिंग कंपनी उभी केलेली आहे आणि माझ्यामुळे त्यांच्या नावावर अजिबात धक्का लागू देऊ नकोस किंवा धब्बा लागू देऊ नकोस. उद्याचा दिवस मला सांभाळून घे, तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू देत, असं म्हणत मनोभावे स्वीटीना इकडे नमस्कार करते देवाला. खरंच देव पाठीशी उभी राहील का सी स्वीटीच्या, का सीमाचं कारस्थान पूर्ण होईल, बघत राहूया आपण. तर प्रेक्षकांना इकडे आई आणि बाबा निघालेत बरं का. आई बाबांकडे बघतायत आणि बाबा हसतायत. बाबा विचार बाबा बघत असतात, आई विचारतात काय गं असं का बघताय असं बाबा विचारतात. तर बाबा म्हणतात काय तुला टेन्शन फ्री आणि असं शांत बऱ्याच दिवसांनी बघतोय. तर आई म्हणतात मी काय शांत नसते का नेहमी? तर बाबा हो असं म्हणतात. अगं सतत घड्याळाच्या काटेवर काम असतं करत करत असतेस तू, कुणाला काय हवंय त्याची गरज ओळखून ते तू करत असतेस, तुला शांत पण मिळतच नाही. तर आई म्हणतात अहो घर म्हटलं तर आता तेवढं करावंच लागेल ना, असं आई आणि बाबांचं बोलणं चाललंय. तर बाबा पुढे म्हणतात मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुला निवांतपणा मिळतच नाही. तर एकदा का त्या बाईचे पैसे दिले, बोरतळचं घर सोडवलं की मस्त हे सगळं समीरच्या आणि स्वीटीच्या हवाली करणार आहे आणि बोरतळला निघून जाणार आहे तुमच्यासोबत. तर बाबा म्हणतात नक्की, पण तुला शक्य आहे काय असं म्हणत हसतात. तर आई म्हणतात असं नका हो म्हणू. आणि प्रेक्षकांनो बाबा म्हणतात कुठून कुठे आलो ना आपण, बोरथळ, बोरथळवरून मुंबईत आलो आणि मग मुंबईत आल्यानंतर मग घर, माझं काम, तू एकटीच मुलं आणि घर जे काही आहे ते सगळं सांभाळत असायचीस, पण मुलांची शिक्षणं, त्यांची लग्न, सीमा आली, सानू झाली आणि मग त्याच्यानंतर मकरंद दिल्लीला गेला आणि येताना छान स्वीटीला घेऊन आला असं आई पुढे म्हणतात बरं का. तर परत आल्याला मकरंद काही वेगळंच आहे नाही असे इकडे बाबा म्हणतात आणि म्हणतात उड्डत सतत आता पैशाचा मागे धावणारा. तर स्वीट आई म्हणतात मकरंदने बोरथळचं घर विकलं आणि खरंच सगळं बदलून गेलो. तर बाबा म्हणतात शुभा जर का बो मकरंदने ना बोरथळचं घर विकलं नसतं तर तू केटरिंग कंपनी सुरू करू शकली असतीस का? तर आई म्हणतात हो मी आपली मस्त आपल्या कुटुंबाच्या कुटुंबाची सेवा करत राहिले असते. तर बाबा म्हणतात ते तुला मस्त वाटतं, म्हणजे आता तू जे काही करतेस ते तुला मस्त नाही वाटत का? तर आई विचारतात म्हणजे मला नाही कळलं. तर बाबा म्हणतात म्हणजे बघा, म्हणजे तू म्हणालीस ना मस्त मी कुटुंबाची सेवा करत राहिले असते वगैरे, तर असं कुठलं आव्हानाशिवाय जगणं तुला आवडलं असतं का असं विचारतात बरं का बाबा. आणि म्हणतात की असं विविध आव्हानं झेलत, प्रसंग म्हणजे संघर्ष करत, म्हणजे आता जे काही आता तू जगतीयस किंवा वागतीयस ते तुला आवडलं नसतं का असं विचारतात. आणि प्रेक्षकांना ना बाबा आई आई असं बोल.
नंतर आई बाबांकडे बघत राहतायत. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, इकडे स्वीटी काहीतरी पॅकिंग करते, तिचं लक्ष नाहीये तोपर्यंत आत्याबाईंनी ते सगळं कूट ना त्या भाजीत घातले, आता त्याचे सगळे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील असं इकडे आत्याबाई सांगतायत सीमाला. आणि नगरसेवक पण आलेत आणि म्हणतायत तुम्हाला माझ्या म्हणजे आता जर का माझ्या मुलीला काही झालं ना तर तुमची काही खैर नाही असं म्हणत. आणि ना इकडे स्वीटीला पोलीस आलेत बरं का पकडून न्यायला. आता बघूया हे खरंच आहे का स्वप्न, नेमकं काय घडलंय ते उद्याच्या भागात कळेलच. एक मोठा ट्विस्ट आलाय, स्वीटीला डायरेक्ट अटक वगैरे करतायत तिकडे पोलीस येऊन आणि आत्याबाई जरा खुशच दिसतायत या सगळ्या प्रकरणात. नेमकं काय घडलंय ते जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक वेगळाच आणि मोठा भयानक ट्विस्ट येणार आहे आणि त्याच्यामुळे काहीतरी घडणार आहे, बघत राहू.